शाह माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शाह माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शाह राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अमित शाह राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बाबासाहेब का अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
बाबासाहेब का अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
नहीं सहेगा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो. हो, अरे बाप हो.
अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, संविधान का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान,
संविधान का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
अमित शाह माफी मांगो, जय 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 भीम, जय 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 भीम,
अमित शाह होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अमित शाह अमित शाह जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
होश में आओ, होश में आओ.
अमित शाह होश में आओ, अमित शाह होश में आओ. अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, अमित शाह राजीनामा द्या, अमित शाह राजीनामा द्या.
जय भीम, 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 जय भीम.
बाबासाहेब का यह अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बाबासाहेब का यह अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
संविधान का यह अपमान
नहीं सहेगा.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अमित शाह माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित शाह माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
अमित.
या संविधानाची शपथ घेऊन इथपर्यंत आलात आणि आज त्याच संविधानाची आणि त्याच बाबासाहेबांची चा अपमान हा देशाचे गृहमंत्र्यांनी राज्यसभेमध्ये केला. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी. आणि आम्ही फक्त त्यांची माफी मागतोय, राजीनामा मागतोय, पण त्या उलट ते अटेन्शन डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. एवढे मागचे काही 5-6 वर्ष त्यांचा संविधान बदलायचं कट कारस्थान हा BJP आणि RSSचा चाललाय आणि त्यांनी संविधानाला कचऱ्याच्या पेटीत टाकायला पाहिजे असं पण त्यांच्याकडून विधान ऐकू आलं. त्यांनी तिरंग्यात कधी विश्वास ठेवला नाही, तिरंग्याचा तिरस्कार केला. ते म्हणाले तिरंगा 3 आहे, 3 कलर आहेत म्हणून अशुभ आहे, असं त्यांच्याकडून विधान आलं. आणि म्हणून या वारंवार वन इलेक्शन वन नेशन असेल, कुठेतरी संविधानाचं basic structure of the constitution बदलण्याचं कट कारस्थान BJP आणि नाही BJP आणि RSS करत आहेत. आणि त्यांचा खरा चेहरा परवा राज्यसभेमध्ये एक्सपोज झाला, जेव्हा ते म्हणाले बाबासाहेब आंबेडकर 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 ये कहना फॅशन हुआ है और इतने बार भगवान का नाम लेते तो शायद स्वर्ग मिल जाता. आम्हाला तुमचा स्वर्ग नकोय, आम्हाला स्वतःच्या मनगटीवर जो बाबासाहेबांनी आम्हाला जे जे परिश्रम केले त्याच्यावर आम्ही स्वतःच्या ताकदीवर ह्या देशाला स्वर्ग बनवू असं आम्हाला त्यांना म्हणायचं. आणि आम्ही आज सगळ्यांच्या वतीने तुम्हाला कलेक्टर मॅडमना आज आम्ही मेमोरँडम देत आहोत की अमित शहांनी माफी मागितली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. आमचे शहराध्यक्ष आहेत चेतन भाऊ, आमचे माझे आमदार यलगुलवार सर, सगळेच आम्ही सर्व जाती धर्माचे सगळेच एकत्र आहोत, फक्त Congress नाही, पण हा आज BJP आणि देश एकीकडे आणि BJP एकीकडे अशी ही चळवळ झाली. आणि जय भीम.
भारतरत्न डॉक्टर.
रॅली या ठिकाणी मार्च काढत आहोत आणि आज देशभरात तुम्हाला या 2 दिवसात Congress पक्षाच्या माध्यमातून होताना दिसेल. कालच प्रेस कॉन्फरन्स घेतली, अमित शहा आपल्या देशाचे गृहमंत्री जे बाबासाहेबांबद्दल बोलले त्याचा आम्ही निषेध करत आहोत. तो BJPचा काही दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून आला. हा BJP RSS नेहमीच संविधानाचा अपमान करणारा, तिरंग्याचा अपमान तिरस्कार करणारा हा पक्ष आहे आणि आतापर्यंत ते लपवत होते, पण 400 पार काही त्यांना मिळालं नाही, तेव्हा त्यांना संविधानाच्या प्रती एक वेगळं फेक प्रेम असं निर्माण झालं आणि तो खरा चेहरा परवा दिसून आला. पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि संविधानावर प्रेम करणारे आपण आहोत. देशमधला प्रत्येक नागरिक आहे. हा देशाचा अपमान आहे, हा भारत देशाचा अपमान आहे, संविधानाचा अपमान आहे. ज्या RSS आणि भाजपनी संविधान कचरा आहे असं म्हटलेलं, तिरंगा हा अशुभ आहे असं म्हटलेलं, आता अचानक ते त्यांना प्रेम आलं आणि पण तरीही खरा चेहरा त्यांचा परवा एक्सपोज झाला. आम्ही त्यांना एवढंच सांगू शकतो की आम्हाला तुमचा स्वर्ग नको. बाबासाहेबांनी जे श्रम केले, जे संविधान दिलं, जे प्रत्येक मागासलेल्या, प्रत्येक दीन दलित गोर गरिबाला ताकद दिली आणि आज आम्ही त्याचा प्रयत्न, संविधान हे प्रत्येक घरापर्यंत, हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे, इमोशनल विषय आहे, पण बाबासाहेबांनी त्यांच्या परिश्रमातून जी आम्हाला ताकद दिली, आम्ही आमच्याच त्या ताकदीवर, मागासवर्गीयांच्या ताकदीवर, देशाच्या ताकदीवर, देशाच्या प्रत्येक गरिबाच्या ताकदीवर आम्ही या देशातच स्वर्ग निर्माण करू. आम्हाला BJPचा स्वर्ग नको आहे, हे मी आज ठामपणे त्यांना सांगते. आणि म्हणून जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही, जोपर्यंत ते माफी मागत नाही, तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील. आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आता फक्त Congress ची चळवळ राहिली नाहीये, पण देशभरात प्रत्येक जो संविधानावर प्रेम करतो, बाबासाहेबांवर प्रेम करतो, त्याच्या घराघरात पण ही चळवळ पोचली आहे. आणि जोपर्यंत हे BJPचे जे अहंकारी लोक आहेत माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही ही चळवळ सुरू ठेवणार आहोत.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.